Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षक दिनानिमित्त गुणवंत शिक्षकांचा सत्कार, आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. शिक्षक दिनाचे औचित्य साधत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूरमधील गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देऊन यथोचित सत्कार करण्यात आलाय. त्यांना मावळचे खासदार उत्कृष्ट संसदपटू श्रीरंग बारणे, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते शिक्षकांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. भारताचे माजी राष्ट्रपती व शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांच्या जयंतीनिमित्ताने पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. मात्र यावेळी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने वेगळ्या पद्धतीने शिक्षक दिन राबवून गुणवंत कर्जत खालापूरमधील गुणवंत शिक्षकांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी उत्कृष्ट संसदपटू खासदार श्रीरंग बारणे, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना शिंदे गट रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, शिवसेना नेते भाई गायकर, खालापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप कराड, कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी कैलास चोरमले, कर्जत गटशिक्षण अधिकारी संतोष दौड आदींसह अनेक कर्जत खालापूर तालुक्यातील शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र न्यूज Live साठी खोपोली प्रतिनिधी दत्ता शेडगे.
आपण सारेजण संघर्ष करत होतात आणि त्यानंतर उर्वरित राहिलेल्या दोन अडीच वर्षामध्ये मतदारसंघाचा विकास करण्याच्या दृष्टीने रात्रंदिवस मेहनत करत असताना आपण सारेजण, जसं आपण मगाशी या ठिकाणी सांगितलं, शिक्षण, आरोग्य आणि ज्या आपल्या मूलभूत सुविधा आहेत या सुविधांसंदर्भात शासन गतिमान आहे आणि शासनाचा प्रयत्न सातत्याने या संदर्भात होत आहे. परंतु आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना जसं मी या तालुक्याचं भविष्य घडलं पाहिजे, या तालुक्याचं भविष्य घडत असताना जे योगदान मला देता येईल या मतदारसंघाचा आमदार म्हणून ते देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असताना या तालुक्यातील युवा विद्यार्थ्यांचा भविष्य घडवण्याचं काम शिक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी केलेलं आहात. ते खऱ्या अर्थाने अभिमानास्पद गोष्ट आपण साऱ्या शिक्षकांच्या माध्यमातून आपण करत आहात. मी मनापासून साऱ्या शिक्षकांना या ठिकाणी शुभेच्छा देईन की आपल्या माध्यमातून जे सामाजिक बांधिलकी जपत जे काम समाजामध्ये उभं राहत आहे, ते अतिशय उल्लेखनीय आहे. आपल्या माध्यमातून युवा पिढी घडत आहे. विद्यार्थ्यांच्या रूपाने खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षण देणारं आणि विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्याचा विचार करून काम करणारं आई वडिलांच्या व्यतिरिक्त जर कोण असेल तर तो शिक्षक असतो. आणि म्हणून शिक्षकांचं नाव हे अभिमानाने त्या ठिकाणी घेतलं जातं. शिक्षक हा शब्द फार छोटा आहे, परंतु त्याची व्याप्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि तेवढी रिस्पेक्ट सुद्धा त्या शब्दामध्ये आहे. आणि अशा असे आपण शिक्षक म्हणून संपूर्ण मतदारसंघामध्ये माझे जिल्हा परिषद शाळा असतील, या ठिकाणी प्रायव्हेट स्कूल असतील, प्रत्येक ठिकाणी शिक्षक म्हणून आपण आपली जबाबदारी त्या ठिकाणी काम करत असता. आणि मगाशी त्या ठिकाणी साबळे साहेबांनी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.